काकड आरतीला अजून वेळ होता. आदल्या दिवशी वाहून वाहून थकलेला वारा थंडगार पडला होता. शांत वातावरणात चंद्रभागेच्या खळखळ पाण्याचा तेवढा आवाज, बाकी सारं शांत. सगळं पंढरपूर झोपेच्या अधीन झालेलं. दिवसभराच्या कटकटीने थकलेले जीव कुठलाही विचार न करता शांत चित्तानं झोपलेले. पण मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठल मात्र अस्वस्थ. युगानुयुगे भक्तांसाठी विटेवर उभा राहिलेला विठ्ठल आणि विठ्ठलाची वाट बघत असलेली रुक्मिणी दिवसभर भक्तांची गाराणी आणि मागणी ऐकून जाम कंटाळले होते. मध्यरात्र ते पहाट एवढाच काय तो विश्रांतीचा काळ. त्या छोट्याशा वेळेचा पुरेपूर फायदा घेत रुक्मिणी झोपलेली. मंदिराच्या धीर गंभीर वातावरणात एक दबका आवाज घुमला.
रुक्मिणी, रुक्मिणी,
रुक्मिणीला खाडकन जाग आली. पाहते तर काय, श्री विठ्ठलाचा आवाज.
नाथ तुम्ही बोला.
रुक्मिणी, फार कंटाळा आलाय ग. ह्या पंढरपुरात हल्ली मनच रमेनासं झालंय बघ. चल आपण जाऊया आपल्या वैकुंठात.
परंतु नाथ, असं कसं जाता येईल आपल्याला? आणि तुम्ही गेल्यावर या तुमच्या भक्तांचं काय होणार?
पण मला इथं राहण्याची आता बिलकुल इच्छा नाही बघ.
पण आज झालंय तरी काय तुम्हाला? असं अचानक पंढरपूर सोडण्याची भाषा?
अचानक नाही रुक्मिणी, बरेच दिवस माझ्या मनात हे सारं घोळतंय. मीही तुझ्याच सारखाच विचार करून थांबलो होतो, पण आता सहनच होईना असं झालंय.
नाथ, काय सहन होईन असं झालंय तुम्हाला?
हा हा घाणेरडा वास सहनच होत नाही बघ. तुला नाही येत ही दुर्गंधी?
हो, जाणवते मलाही, पण तुमच्या इतकी नाही. भक्तांची भली मोठी रांग तुमच्याकडेच, त्यामुळे तुमच्या इतका त्रास मला नाही होत.
म्हणूनच पंढरपूर सोडायला नाही म्हणतेस वाटतं.
तसं काही नाही. जो त्रास तुम्हाला तोच मलाही. तुम्ही म्हणाल तसं.
रुक्मिणीची संमती मिळाल्यानं विठ्ठलाच्या चेहऱ्यावर स्मितहास्य पसरलं. रुक्मिणीचा हात हातात घेऊन दबक्या पावलांनी कुणी नाही ना याची चाहूल घेत दोघेही बाहेर पडू लागले. गाभाऱ्यातून मंडपात, मंडपातून बाहेरच्या पायरीवर, पायरीवर पाय ठेवणार इतक्यात
बा पांडुरंगा!
विठ्ठल रुक्मिणी दोघंही दचकले. आवाज नदीच्या दिशेने आला होता. रुक्मिणीला समजावण्यात जरा जास्तच वेळ निघून गेला याची विठ्ठलाला जाणीव झाली.
पहाट झाली होती. नदीवर आंघोळ आटपून मंदिराचा पुजारी वामनबुवा हरिदास मंदिराकडे येत होता. त्याने विठ्ठल रुक्मिणीस पाहिलं. आता काय करायचं या गोंधळात पडलेल्या विठ्ठलाला काहीच सुचेना. आपलं पोट आणि पंचा सावरत हरिदास बुवा लगबगीनं आले.
देवा विठ्ठला, रुक्मिणी मातीस घेऊन तुम्ही हे असे युगानुयुगे भक्तांसाठी वाट बघत बसलेले तुम्ही वीट सोडून मंदिराबाहेर. हरिओम हरिओम.
वामना, अरे काय सांगू तुला, घुसमटून गेलोय बघ. इथं पंढरपुरात राहावं असं काही राहिलंच नाही बघ आता. त्रास होतोय रे फार आता.
तिन्ही लोकीचे साक्षात परमेश्वर तुम्ही, तुम्हाला काय त्रास होणार भगवंता?
होतोय रे. पहिलं पंढरपूर राहिलं नाही आता. दुर्गंधी दुर्गंधी पसरले सगळीकडे.
दुर्गंधी? कसली दुर्गंधी?
घाणेरडा वास भरून राहिलाय सगळीकडे. सहनच होत नाही रे.
दुर्गंधीबाबत बराच विचार करूनही काही सुचत नाहीये हे लक्षात आल्यावर वामनबुवांनी विठ्ठलाला धीर दिला.
भगवंता, काही काळजी करू नका. तुम्हाला येणारा वास कसला आहे तो बघून पार नाहीसा करण्याची जबाबदारी आमची समजा. पण पंढरपूर सोडून तुमच्या ह्या लेकरांना पोरकं करू नका हो. काही दिवसांची मुदत द्या, त्याच्या आत सगळी दुर्गंधी नाहीशी करून टाकतो. पण पंढरपूर सोडायची भाषा करू नका, पाया पडतो तुमच्या.
वामनबुवांनी विठ्ठलाचे पाय धरले. नाईलाज झालेले विठ्ठल आणि रुक्मिणी परत आपापल्या जागेवर जाऊन उभे राहिले. वामनबुवांना अत्यानंद झाला. पंढरपूर सोडून निघालेल्या पांडुरंगाला आपण अडवलं म्हणजे सगळ्या समाजावर आपण उपकार केला याची त्यांना जाणीव झाली. या जाणीवेने त्यांच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटायला लागल्या. उद्या ही गोष्ट बाहेर कळली तर आपलं महत्व निश्चितच वाढेल याची त्यांना खात्री होती. सर्वांनाच हादरा देणारी ही घटना. निरोप मिळताच सगळे वामन हरिदासांच्या वाड्याकडे धावले. हरिदासांनी मीटिंग मुद्दामून स्वतःच्या घरी ठेवली होती. पंढरपुरातले सगळे ज्येष्ठ ब्राह्मण पुजारी, अधिकारी, नेते, पुढारी आणि प्रतिष्ठित नागरिक आपापल्या परीने धावत पळत वामन हरिदासाच्या घरी जमले. अख्खा वाडा माणसांनी भरला होता. साऱ्या पंढरपुरात वाऱ्यासारखी बातमी पसरली होती. पांडुरंग पंढरपूर सोडून निघाले होते. हरिदासांनी त्यांना अडवलंय. सगळीकडे तीच चर्चा सुरू होती. प्रत्येकजण घाबरला होता. उत्सुकतेने, काळजीने घडला प्रकार जाणून घेण्यासाठी माणसांची रांग लागली होती. अफवांचे तर पेवच फुटले होते.
वाड्यातल्या गंभीर वातावरणात पंचासावरीत वामन हरिदासांनी बोलायला सुरुवात केली.
सभ्यजन हो, प्रकार आहे निश्चित गंभीर, सामना करायला पाहिजे खंबीर. पंढरी पांडुरंगाविना म्हणजे शरीर आत्म्याविना, आपला श्वास म्हणजे भगवंत, आपला मायबाप म्हणजे भगवंत. असा हा लेकुरवाळा निघाला आपणास करून पोरका.
अहो पण असं कसं सोडून निघाले? म्हणजे दीनदयाळू मायबापाने एवढं निष्ठुर व्हावं? काय पाप घडलं आपल्या हातून? असा तडकाफडकी निर्णय विठ्ठलासारख्या शहाण्या समजूतदार देवानं घ्यावा? आश्चर्याचे बाबा. अहो, किमान कल्पना तरी द्यायला पाहिजे.
<laughs> हा, आता साहजिकच आहे कंटाळा येणं. अ, कुणाला नाही येणार? थोडा वेळ एका जागी बसलं तरी मुंग्या फिरू लागतात खालून. इथं तर भक्तांसाठी अठ्ठावीस युगांची प्रतीक्षा. आठवड्याभराची सुट्टी मागितली असती तर आम्ही काही नाही म्हटलं नसतं भगवंता. भगवंताला जशी आमची काळजी आहे तशीच आम्हालाही भगवंताची काळजी आहेच की.
मंदिराचे प्रशासकीय अधिकारी आपली भक्ती पाजळत म्हणाले. सुरू झालेली कुजबूज थांबवत हरिदासांनी परत बोलायला सुरुवात केली.
आपण साऱ्यांनी विचार करायला पाहिजे गंभीर. मंडळी मंडळी जर झाला असता मला उशीर, बनलो असतो सारेच फकीर. ह्या नगरीची निघून गेली असती शान, पण मी लावले होते पणाला माझे माझे प्राण. ठेवायचं असेल शाबूत पंढरीचं वैभव, करायला पाहिजे तर साऱ्यांनी प्रयत्न.
बरोबर आहे. म्हणजे भगवंत नाराज झाले म्हणजे काही तर कारण असेलच की.
आहे, याला कारण आहे वास, घाणेरडा वास, दुर्गंधी.
म्हणजे जरा स्पष्ट बोला की.
सभ्यजन हो, प्रकार आहे गंभीर, सामना करूया खंबीर. चालणार नाही उशीर, पंढरपूरचं भवितव्य आलं आहे धोक्यात. अब्रू आपली गुंडाळली गेली खोक्यात. पंढरपुरात सुटली आहे दुर्गंधी, भगवंताच्या रुसण्याचं कारण आहे दुर्गंधी. पंढरपुरातला घाणेरडा वास भगवंतांना देतोय त्रास. सभ्यजन हो, आहे मला माहित बोलणं माझं नादमय, निश्चितच आहे दादमय. परंतु प्रकार मात्र काळजीवाना, वासानं पिडलं आहे भगवंता. कसला आहे वास, शोधला पाहिजे खास.
बराच वेळ वामनबुवांनी आपल्या काव्य सुमनांनी साऱ्यांना मोहित केलं. त्यानंतर शंका कुशंकांची मोठी फैर झडली. अर्ध्या दिवसाच्या चर्चेनंतर साऱ्यांचं एकमत झालं. सर्वप्रथम दुर्गंधीचं उगमस्थान शोधावं आणि मगच तिचा नायनाट करावा. त्यासाठी एक कमिटी पण निर्माण करण्यात आली. कमिटीनं आठवडाभर सर्वे करावा आणि मग पुढचं धोरण ठरवावं असं मीटिंगमध्ये ठरलं.
चंद्रभागेच्या वाळवंटात जनसागर उसळला होता. मवाळपणामुळे प्रसिद्ध जुने जाणते नेते सुधाकरराव आणि भाईगिरीसाठी प्रसिद्ध भाईजी आणि त्यांचे कार्यकर्ते झाडून सार पंढरपूर गोळा झालं होतं. वाळवंटाला एखाद्या यात्रेचं स्वरूप मिळालं होतं. भेळवाल्यांनी, पानपट्टीवाल्यांनी आपल्या गाड्या टपऱ्या सजवल्या होत्या. पाण्याच्या बाटल्या विकणारी पोरं, फिरते विक्रेते, लॉटरीवाले, चोर, खिसेकापू, भिकारी यांच्या गोंधळात विविध राजकीय पक्षांच्या प्रचार करणाऱ्या गाड्याही लाऊडस्पीकर लावून फिरत होत्या. प्रश्न सगळ्यांचा जिव्हाळ्याचा होता, त्यामुळे सगळ्या पक्षाचे, जाती धर्माचे लोक एकत्र आले होते. पोलीस आपली ड्युटी बजावत होते. सगळीकडे गडबड, गोंधळ आणि उलट सुलट चर्चा. पानपट्टीपासून ते मोठमोठ्या कार्यालयात सगळीकडे निरनिराळे अंदाज आणि सगळ्यांचे वेगवेगळे पर्याय. चर्चेचा तर महापूर आला होता. सभेसाठी एक मोठा मंडप घातला होता. मोठ्या व्यासपीठावर सारे आमदार, मंत्री, नेते मंडळी, प्रतिष्ठित नागरिक बसले. सगळ्यांनाच दुर्गंधीचं कारण जाणून घ्यायची तीव्र इच्छा होती. सगळ्यांचं लक्ष लागून होतं की कमिटी काय सांगणार. बऱ्याच जणांनी तर यावर सट्टा देखील लावला होता. पण या सगळ्या गोंधळात वामन बुवा मात्र मनातल्या मनात चरफडत होते. मधल्या दिवसात बरंच काही घडून गेलं. वामन बुवांच्या हातातलं नेतृत्व पुढारी मंडळींनी आपल्या हाती घेतलं. साऱ्या पंढरपूरची आबरू वाचवणाऱ्या मला स्कीम करून माझ्यावर अन्याय करून बाजूला केलं. साऱ्या श्रेय लाटण्यासाठी या माणसांनी स्वतःच्या हाती सगळं नेतृत्व घेतलं. वामन बुवा प्रत्येकाला कळकळून सांगत होते, पण हे सगळं ऐकून घ्यायला कुणाकडेच वेळ नव्हता. कारण प्रत्येकाच्या डोक्यात एकच विचार होता, पुढे काय होणार, कमिटी काय सांगणार. अखेर कमिटीने आपला रिपोर्ट सादर केला. त्यात दुर्गंधीची तीन ठळक कारणं मांडली. कारण क्रमांक एक, वारीला येणाऱ्या लाखो भाविक भक्तांच्याकडून होणारी घाण. कारण क्रमांक दोन, पंढरपुरात वाढलेली डुकरांची आणि गाढवांची भरमसाठ संख्या. कारण क्रमांक तीन, घाटावरचे भिकारी आणि रोगी. ही तीन महत्वाची आणि उघडी गटारं, कचरा कोंडाळा अशी लहान सहान सात अशी एकूण दहा कारणं त्यांनी सगळ्यांसमोर मांडली. दुर्गंधीनाश मोहिमेला जोर चढला. राजकीय पक्ष, सामाजिक संस्था सगळे यात सहभागी झाले. पेपरवाल्यांनी भराभर पावती पुस्तकं छापून मोहिमेसाठी निधी गोळा करायचं काम सुरू केलं. काहींनी उत्साहाने, काहींनी जबाबदारीने, तर काहींनी मात्र दबावाला बळी पडून वर्गण्या भरल्या. सर सकट वर्गणी जमा केली गेली. शासनाचं अनुदानही मिळालं. भरमसाठ पैसा गोळा झाला. मवाळपणामुळे छोट्या मोठ्या गटांना घेऊन घाण साफ करायची जबाबदारी सुधाकररावांच्या पक्षाकडे गेली, तर मारामारी आणि भाईगिरीसाठी प्रसिद्ध असलेल्या भाईजींच्या पक्षाकडे गाढवं, डुकरं यांना मारण्याचं काम आलं. पोलिसांच्या मदतीने प्रत्येकाने आपलं काम चोख बजावण्याचा प्रयत्न केला.
दरम्यानच्या काळात पंढरपुरातले सगळे धंदे तेजीला आले. मटणाच्या दुकानात रांगा लागू लागल्या. दारूची पण आवक वाढली. नाही, आता कार्यकर्त्यांचा श्रमपरिहार होणं गरजेचं आहे ना, कारण त्यांच्यावर सगळ्यात मोठी जबाबदारी होती दुर्गंधी नाशाची.
वामना, अरे त्रास होतोय रे फार.
भगवंता, त्रास तर मला पण होतोय, पण करणार काय, दुर्भाग्य माझं. नाहीतर या मोहिमेचा सर्वेसर्वा मी असतो. तुम्हाला रोखून ठेवणारा मीच होतो ना. मग हे सारं श्रेय माझंच आहे.
वामना, अरे तो लखोबा पाटील दररोज येऊन मला त्रास देतोय रे. जमिनीच्या खटल्याचा निकाल त्याच्याच बाजूने लागू दे, अकरा किलो पेढे देईन असं म्हणतोय. दररोज तेच मागणं, वैताग आला या साऱ्याचा.
भगवंता, अहो भक्ताचं मागणं आहे, टाका ना पूर्ण करून, तुम्हाला काय अवघड आहे?
अरे पण ती जमीन लखोबाने त्याच्या भावांकडून लुबाडून घेतलेली आहे, त्याचं काय?
भगवंता, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. सध्या मी विचार करण्याच्या मनस्थितीत नाहीये. अहो आग आग होते शरीराची, माझ्यावरच उलटले सगळे हरामखोर भडवीचे.
अरे पण तू सांग त्या लखोबा पाटलाला मला असा त्रास देऊ नको म्हणून.
ते लखोबाचं सोडा. श्रीहरी, मला एक सांगा, तो वास कमी झाला की नाही? म्हणजे आता प अर्धा अधिक पंढरपूर आरशासारखं स्वच्छ झालंय. आता त्या घाटावरच्या शौचालय योजना अनुदानासाठी तटली आहे, तेवढं झालं की झालं.
वास, दुर्गंधी, अरे वाढतच चाललंय सगळं. माझं मी कसं सहन करतोय हे मलाच माहीत.
काय श्रीहरी, अहो दुर्गंधीनाश मोहीम सुरू झाल्यावर तर दुर्गंधी कमी व्हायला पाहिजे. तुमचं काय आपलं सगळं उलटच. jay hari vitthal, jay hari vitthal.
झालं. बातमी परत सगळीकडे पसरायला लागली. दुर्गंधी कमी होण्याऐवजी वाढतच चालली होती. परत वर्गणी गोळा करणं सुरू झालं. आता मात्र काहीसं वैतागून आणि बहुत करून जबरदस्तीनेच पैसे गोळा केले गेले. तुळस चंदनाचे ढीग मंदिरात आणले गेले. विठ्ठलाला आवडते म्हणून तुळशीच्या हारांनी सारं मंदिर सजवलं गेलं. चंदनाचे होम करून त्याचा सुवास मंदिरभर पसरवला गेला. पांडुरंगाच्या सर्वांगात शांतता लाभावी म्हणून खुलं मंदिर बंदिस्त केलं गेलं. एसी बसवण्यात आला. कुलूप कोयंडे बसवले गेले. जे काही शक्य होतं ते सगळं केलं गेलं. वामन बुवा आज जरा जास्तच खुश होते. बऱ्याच दिवसांनी त्यांच्या चेहऱ्यावर तेज पसरलं होतं. काय अपेक्षा नसतानाही कमिटीनं जाण ठेवून त्यांना त्यांचा हिस्सा दिला होता. आता शेवटी केलेल्या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे असं कमिटीने ठरवलं होतं. त्यामुळे प्रत्येकाला आपापला हिस्सा मिळाला. मनासारखी नसे ना का, पण लक्ष्मी घरात आली यामुळे वामन बुवा प्रसन्न होते. त्याच प्रसन्नपणाने त्यांनी विठ्ठलापुढे एक मागणं टाकलं.
भगवंता, माय बापा, तो लखोबा पाटील पुरता गांजलाय बिचारा, तरी सुद्धा दुर्गंधीनाश मोहिमेत त्यानं भरभक्कम देणगी दिली आहे.
त्याचं म्हणणं तेवढं मान्य करा देवा. अहो त्याच्यासाठी नाही, माझ्यासाठी. माझ्यासाठी का होईना हे काम तुम्हाला करायलाच पाहिजे भगवंत. माझ्यासारख्या गरीब ब्राह्मणाला सुद्धा त्यानं थोडीशी दया दाखवली आहे. देवा, माझ्यासाठी माझ्यासाठी कोर्टाचा निकाल त्याच्या बाजूने लावा.
वामनबुवांच्या तोंडातून गळणाऱ्या लाळेचा लोट थेट चंद्रभागेत मिसळला.
अरे चंद्रभागा सुद्धा दूषित झाली रे, पाप्यांनी नासवली तिला सुद्धा.
विठ्ठल आता जवळजवळ ओरडू लागला होता, पण वामनबुवा लगबगीनं मंदिराबाहेर सटकले. दररोजच्या या कटकटीला तेही वैतागलेच होते म्हणा. सगळं पंढरपूर आरशासारखं स्वच्छ केलं, एवढे तुळशीचे हार, चंदनाचे होम केले, तरी या विठ्ठलाचं आपलं एकच पालुपत, दुर्गंधी वाढलीये, दुर्गंधी वाढलीये. बाहेर निघताना वामनबुवांनी गाभाऱ्याला आणि मंदिराला कडी कुलूप लावलं. दर्शनासाठी एक दरवाजा खुला होता. तिथेही रखवालदार आणि पुजाऱ्यांचा मोठा ताफा अभिषेकाच्या पावत्या फाडत थांबला होता. त्यामुळे भिण्याचं काही कारणच नव्हतं. विठ्ठलाने पंढरपूर सोडू नये, सोडता येऊ नये म्हणून शक्य तितकी जय्यत तयारी करून लखोबा पाटलानं दिलेली लक्ष्मी भेट ती मोजण्यासाठी वामनबुवा लगबगीनं घरी निघाले.
रुक्मिणी, रुक्मिणी अगदी उबळ आल्यासारखं होतंय ग.
नाथ, काय करूया आता? पंढरपूर सोडण्या वाचून दुसरा कुठलाच मार्ग मला दिसत नाहीये.
रुक्मिणीने विठ्ठलाला उपाय सुचवला, पण विठ्ठल मात्र शांतच. रुक्मिणी आपल्या पदराने वारा घालू लागली.
फार उकडतंय नाही?
रुक्मिणी, तो घाटावरचा आबा बिचाऱ्यानं माझं नाव घेतच जाऊन सोडलं.
खूप मारलं हो त्याला भाईच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी, त्या जोडीला पोलीस.
आता घाटावर भीक मागितल्यामुळे दुर्गंधी थोडीच वाढणार होती. शेवटी भक्तच होता तो माझा.
नाथ, तुम्ही उगीच सांगितलं तुम्हाला दुर्गंधीचा त्रास होतोय म्हणून. तुम्हाला भक्तीच्या नावाखाली मांडलेल्या बाजारूपणाच्या दुर्गंधीचा त्रास होतोय. माणुसकी सोडून स्वार्थीपणाच्या आहारी गेलेल्या ढोंगी भक्तांचा घाणेरडा वास येतोय. तुम्हाला जाणवणारा घाणेरडा वास त्यांना कधी जाणवणारच नाही. दुर्गंधी नाहीशी करण्यासाठी ते अजून वर्गण्या गोळा करतील, आणखी निष्पाप लोकांचा जीव घेतील, कित्येकांचे संसार उद्ध्वस्त करतील. ही माणसं काय करतील ना याचा नेम नाही.
रुक्मिणी,
नाथ,
अचानक विठ्ठलाला मोठी उबळ आली. विठ्ठलाने तोंडावर हात ठेवत उलटी दाबण्याचा प्रयत्न केला. पुढे होत रुक्मिणी विठ्ठलाला सावरू लागली. विठ्ठल रुक्मिणीची झोप उडाली होती. निराश अवस्थेत असं रात्री जागून काढणं आता त्यांच्यासाठी नित्याचंच झालं होतं.
दुर्गंधीनाश मोहिमेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त सारं पंढरपूर सजलं होतं. फार मोठा शास्त्रीय संगीताचा कार्यक्रम मंदिरात ठेवला होता. खास विठ्ठलासाठी भारतीय संगीत रचली. भगवंताचं मन पंढरपुरात रमावं म्हणून वेगवेगळे प्रयत्न केले जात होते. त्याचाच एक भाग म्हणजे आजचा भक्तिगीतांचा कार्यक्रम. भगवंतास जाणीव व्हावी भक्तांच्या भक्तीची म्हणून ही सगळी तयारी. अख्खं पंढरपूर मंदिराकडे धावलं. दुर्गंधीनाश मोहिमेचे कमिटी मेंबर आपापल्या नव्या गाड्यांमधून आले होते. वामनबुवांनी सुद्धा नवी कोरी कार घेतली होती. खुद्द मुख्यमंत्री आले होते. वामनबुवा विठ्ठलाला कनिष्ठ पुजाऱ्याकडे सोपवून मंत्र्याच्या सरबराईत गुंतले. हळूहळू प्रकाशाचे लाल, पिवळे, हिरवे, निळे झोत आले. ताल बेताल झाला, सूर बेसूर झाले. कानठळ्या बसवणाऱ्या संगीत वाजायला लागलं. मध्येच पाश्चिमात्य झलक. कर्णकर्कश आवाजात शरीरास हिसके देत नाच सुरू झाला. सगळ्यांची पावलं एका धुंदीत नशेत थिरकू लागली. दुर्गंधीचा मोठा झोत आला, गाभाऱ्यात शिरला. मंदिरात विठ्ठलाला जोराची उबळ आली.
रुक्मिणी!
जोराची हाक गाभाऱ्यात घुमली. घाबरलेल्या रुक्मिणीने लगबगीने विठ्ठलाला मंदिराबाहेर आणलं. बाहेरचा गोंधळ काही क्षण दोघांनीही बघितला. आरडाओरड किंचाळ्या चालूच होत्या. नाच रंगात आला होता. थकल्या भागल्या चेहऱ्याचा विठ्ठल, वेदनेने पीडित विठ्ठल, दुर्गंधीने त्रासित विठ्ठल, दुःखाने व्याकुळलेला विठ्ठल आणि विठ्ठलाच्या काळजीने भेदरलेली रुक्मिणी. दोघांनी शांतपणे पंढरपूर सोडले. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते दगडी विठ्ठल मूर्तीची महापूजा चालली होती. दूध, तूप, दही यांचा अभिषेक दगडी मूर्तीवर सुरू होता. वाढलेलं पोट सांभाळत वामनबुवा मंत्र बडबडत होते. आपापली मागणी आणि गाऱ्हाणी कुटकुटत भक्त लोक दगडाचेही पाय झिजवत होते. जनसागराचा मळा फुलला होता. टाळ मृदुंगाचा ठेका घुमत होता. सारं पंढरपूर एकमुखानं ओरडत होतं,
Jay hari vitthal, Jay hari vitthal, Jay hari vitthal.
पण विठ्ठलानं मात्र पंढरपूर कधीच सोडलं होतं.